नमस्कार. ज्या लोकांमुळे माणसाचा माणसावर विश्वास आहे आणि माणुसकी जिवंत आहे त्या सर्वांना माझा सलाम. आजच्या आपल्या ए बी के टॉक्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज जो विषय आपण घेतलेला आहे तो आहे महाराजांचा एक सर्वात महत्त्वाचा गुण, आणि तो म्हणजे महाराजांची दूरदृष्टी. प्राचीन काळात हिंदुस्थानावर बरीच परकीय आक्रमणे झाली. साहजिकच ह्या लढाया दोन प्रतिस्पर्धींमध्ये लढल्या गेल्या, एक परकीय व दुसरा हिंदुस्थानी. इतर राजे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामधील फरक आपण समजावून घेऊया. प्राचीन काळात लढाई समोरासमोर खुल्या मैदानात होत. पायदळ, घोडदळ, गजदळ व रथदळ अशी चतुरंगी सेना असे. परकीय आक्रमकांकडे पायदळ व घोडदळाने युक्त सुसज्ज अशी सेना असे. घोडदळात उत्तम दर्जाचे घोडे असत. तलवारी, भाले, धनुष्यबाणही वजनाने हलके असल्याने आणि उत्तम दर्जाचे असल्यामुळे त्यांच्या लढाईत गतिमानता असे. याउलट हिंदुस्थानातील राजांचा भर गजदळ व रथदळावर असे. हत्तींचा वापर पुढच्या फळीत करून शत्रूंवर चाल करायची, शत्रूंचे सैन्य फोडायचे ही त्यांची पद्धत. परंतु हत्ती बिथरल्यास उलट आपल्याच सैन्यावर पलटवार करी आणि त्याचा वेगही कमी असे. हत्तीवरचा सैनिक दुरूनही टिपता येई. रथदळाचा वापर फक्त सपाट प्रदेशातच होई. रथही जड असत. पिछाडीच्या सैन्याचे यांनी योग्य नियोजन केलेले नसे. याउलट परकीय वेगवान घोडदळाचा वापर करत. सेनेला दोन भागात विभागून शत्रूला दोन्ही बाजूने वळसा घालून पिछाडीवर हल्ला करत. शत्रूला दोन्ही आघाडीवर अचानक झालेल्या हल्ल्यातून सावरायला वेळच मिळत नसे. याला तुलुगमा युद्धतंत्र म्हणत. पण याउलट महाराजांच्या सैन्याचा विचार करता महाराज शत्रूलाही वरचढ ठरतात. त्यांच्याकडे सुसज्ज असे घोडदळ व पायदळ होते. कितीही मोठा शत्रू असला तरी त्याला आपल्या मुलखात आणून आपल्या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन नामावरण करण्याचे युद्धतंत्र तर संपूर्ण जगाला महाराजांनी शिकवलं, ते म्हणजे गनिमी कावा. आधुनिक काळात आपण ह्यालाच गोरिला वॉरफेअर म्हणून ओळखतो. समोरासमोरची युद्ध बऱ्यापैकी महाराजांनी टाळली. या उलट परिस्थितीनुरूप कधी गनिमी कावा, कधी छुपे हल्ले, कधी तह तर कधी संधी, कधी माघार तर कधी थेट आक्रमण या सर्वांचा युक्तीने वापर महाराजांनी केला. यातूनच महाराजांचे वेगळेपण दिसून येते. इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस मध्ये पंजाबवर अलेक्झांडरने आक्रमण केले. त्यावेळी तेथील राजा पौरव होता. झेलम नदीच्या एका बाजूला अलेक्झांडर तर दुसऱ्या बाजूला पौरवाचे सैन्य उभे होते. झेलम दुथडी भरून वाहत होती. पौरवाला वाटले शत्रूला आता काहीच करता येणार नाही. परंतु अलेक्झांडरचे सैन्य रातोरात नदीच्या उगमाकडे जाऊन रात्री त्यांनी नदी ओलांडली व सूर्योदयापूर्वी ते पौरवासमोर उभे ठाकले. पौरवाच्या सेनेला हा धक्काच होता. चिखलामुळे त्यांचे रथही जड झाले होते आणि ते निष्प्रभ ठरले आणि त्याचा पराभव झाला.
अशा प्रसंगी आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज. शाहिस्तेखान पुण्यात तळ ठोकून असताना त्याचा बिमोड समोरासमोर करणे अशक्यच. प्रत्येक शत्रूला महाराजांची वेगळी रणनीती असे. अफजल खानाप्रमाणे यावेळी शत्रूला भेटीला न बोलावता सरळ शत्रूच्या गोटात शिरून हल्ला करणे हेही जेव्हा शत्रूला याचा किंचितही गंध नसताना, यातून महाराजांचे नेतृत्व, निर्णय क्षमता, धाडस अशा गुणांची ओळख होते. पृथ्वीराज चौहान व मोहम्मद घोरी यांच्यात तराईचे पहिले युद्ध झाले. यात पृथ्वीराज चौहानने घोरीचा पराभव केला, जखमी घोरीला जाऊ दिले आणि विजयोत्सव साजरा केला. पुढच्याच वर्षी सोडाच्या भावनेने पेटलेला घोरी संपूर्ण तयारनिशी परत आला आणि पृथ्वीराजाचा पराभव केला व त्याला ठार मारले. छत्रपती शिवाजी महाराज अशी चूक करताना दिसत नाहीत. उलट जेव्हा सेनापती प्रतापराव गुजरांनी बहलोल खानास हरवून जिवंत माघारी जाऊ दिले तेव्हा महाराजांनी कठोर शब्दात त्यांची कान उघडणीच केली व बहलोल खानास मारून फत्ते करणे नाहीतर तोंड न दाखवणे असा हुकूमच केला. वेडात मराठे वीर दौडले सात ही याची निष्पत्ती. काय ती माणसे आणि काय त्यांची महाराजांवरील निष्ठा. बाबर व राणासंग यांच्यात फत्तेपूर सिक्रीजवळ खानवाला युद्ध झाले. बाबर सैन्याची जमवाजमव करत असताना राणासंग चुपचाप शत्रूच्या हालचाली पाहत होता. या उलट महाराज शत्रूचे सैन्य परमुलखात असल्यापासून जमेल तिथे त्यांच्यावर बेसावत असताना छुपे हल्ले करीत, लूट करी, दहशत माजवत व माघारी येई. यामुळे शत्रू सैन्याचा आत्मविश्वास कमी होई. राजांचे धोरण हे शत्रूला आपल्या मुलखाच्या बाहेरच परमुलखात गाठायचे व जमेल तेवढे दूरवरच लढाई करायचे असे असायचे, जेणेकरून नुकसान झाले तरी आपल्या मुलखाचे नको किंवा झाले तरी ते कमी व्हावे याची राजे खबरदारी घेत. काय तो दूरदृष्टीपणा! शिवरायांचे आठवावे, पण का? आपणही या गुणांचा आपल्या आयुष्यात वापर केला तर नक्कीच आपणही सध्याच्या आपल्या समोरील शत्रूंवर सहज मात करू. अर्थातच सध्या आपल्याला कोण्या सत्तेविरुद्ध लढायचे नाही, परंतु महाराजांप्रमाणे योग्य नियोजन, समयसूचकता आणि दूरदर्शीपणा या गुणांचा वापर केला तर नक्कीच या जीवघेण्या स्पर्धेच्या युगात टिकण्यास आपणास नक्कीच मदत होईल. धन्यवाद.